जय भीम. काल पुण्यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी एक मार्च काढला आणि मार्चच्या नंतर त्यांनी धरणे आंदोलन केली. कारण होतं फेलोशिपची जी जाहिरात आहे ती निघलेली नाही आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून फेलोशिपची जाहिरातच निघलेली नाही आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं, महाज्योती असेल, सारथी असेल, बार्टी असेल, अमृत असेल किंवा याबरोबर अन्य काही संस्था असतील, ज्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी पीएचडी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप दिल्या जाते. मात्र याची जाहिरात मागते मागील दोन ते तीन वर्षापासून राज्य शासनाने त्यांच्या नाकर्तेपणाच्या धोरणामुळे त्यांनी काढलेली नाही आहे. राज्य शासनाकडे बजेट नाही आहे किंवा राज्य शासनाच्या विविध अडचणी राज्य शासन दाखवून या ठिकाणी ही जाहिरात काढत नाहीये. मात्र या सर्व गोष्टींना कंटाळून काल पुण्यात शेकडो विद्यार्थी एकत्रित आले आणि त्यांनी त्या ठिकाणी एक मार्च काढला आणि धरणे आंदोलन केले. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या धरणे आंदोलनामध्ये शेकडो विद्यार्थी काल उपस्थित होते. त्यांच्यासोबत सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. या सर्व आंदोलनकारी या जे काही विद्यार्थी आहेत त्यांचं काल बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी बोलणं झालेले आहे. पुढील काही दिवसामध्ये ते बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेणार आहेत आणि बाळासाहेबांनी त्यांना शब्द दिलेला आहे की हे काय ओबीसी, मराठा, मुस्लिम, त्यांच्याबरोबरच जे काही अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील जे सर्व विद्यार्थी आहेत यांचा जो मागील दोन ते तीन वर्षापासून ताटगळत पडलेला प्रश्न आहे तो आपण लवकरच शासन दरबारी मांडून तो या ठिकाणी आपण निकाली काढूयात. यासाठी बाळासाहेब आंबेडकरांची भेट हे सर्व आंदोलनकारी विद्यार्थी पुढील काही दिवसामध्ये घेणार आहेत. बाळासाहेब आंबेडकर सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा प्रश्न राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये व्यापक आंदोलन उभा करून लवकरच सोडून देऊ अशा पद्धतीचा शब्द बाळासाहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारने या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते गांभीर्याने घेऊन तात्काळ यांची जाहिरात काढून यांना न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावा. अन्यथा आम्हाला राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आंदोलन करावे लागेल आणि त्यावेळी या विद्यार्थ्यांना सर्व महाराष्ट्रातील जे काही अनेक हजारो विद्यार्थी आहेत या सर्वांना सोबत घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लढा उभा केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.